निर्भीड, सडेतोड, वास्तववादी व सर्वसामान्य जनतेचे हक्काचे व्यासपीठ S K P Zatka news YouTube channel सुरू करण्यात आला आहे. तरी सर्व प्रेक्षकांनी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा व नोटिफिकेशन मिळवण्याकरता बेल आयकॉन प्रेस करा. आजकाल हार्ट अटॅक येण्याचे प्रमाण खूप वाढले आहे. लहान मुलं, तरुण किंवा वयोवृद्ध माणसांना हार्ट अटॅक जास्त प्रमाणात येत आहेत. हार्ट अटॅक येण्यापूर्वी आपल्या शरीरात काही लक्षणं दिसतात. ही लक्षणं जर आपण जाणून घेतली तर हार्ट अटॅक येण्यापासून आपण वाचू शकतो. चला तर जाणून घेऊयात हार्ट अटॅक येण्यापूर्वी आपल्या शरीरात कोणकोणती लक्षणे दिसतात. जेव्हा हृदयाला व्यवस्थित रक्तपुरवठा होत नाही तेव्हा हृदयविकाराचा झटका येतो. हृदयविकाराचा झटका येण्यापूर्वी तुमचे शरीर तुम्हाला धोक्याची सूचना देते. हृदयविकाराचा झटका येण्याच्या एक महिन्यापूर्वीच हृदय आपल्याला काही लक्षणे दाखवू लागते. The golden our संकल्पनेनुसार हार्ट अटॅक आल्यानंतर बारा तासाच्या आत उपचार केल्यास आपण रुग्णाचा जीव वाचवू शकतो. हार्ट अटॅकची लक्षणे दिसू लागताच सहा तासांच्या आत अँजिओप्लास्टी केल्यास रुग्ण पूर्णपणे बरा होऊ शकतो. हार्ट अटॅकची लक्षणे दिसू लागल्यानंतर बारा तास उलटल्यास त्यानंतर उपचार केल्याने म्हणावा तितका फायदा होत नाही. हार्ट अटॅक येण्यापूर्वी शरीर अस्वस्थ बनते, काहीतरी अघटित होण्याची भीती वाटू लागते, जीव घाबरतो. वातावरण उष्ण नसून देखील तसेच कोणत्याही स्वरूपाचा व्यायाम किंवा शारीरिक हालचाल न करताही जो घाम येतो त्याला कोल्ड स्वेट असे म्हणतात. हे हार्ट अटॅकचे एक मोठे लक्षण आहे. हृदयविकाराचा झटका येण्यापूर्वी डाव्या हाताला तीव्र वेदना होतात. डावा हात बऱ्याच काळापासून दुखत असेल किंवा सुन्न झाला असेल तर ताबडतोब वैद्यकीय सल्ला घ्या. हार्ट अटॅक येण्यापूर्वी रुग्णांना खांद्याजवळ खूप प्रेशर जाणवतं, वेदना होतात. खांदेदुखीचं कारण हे हार्ट अटॅकच असू शकतं. हिप्पोक्रॅटिक फिंगर्स हे हार्ट अटॅकचे एक नवीन लक्षण आहे. यामध्ये हाताच्या बोटांना सूज येते. हाताची बोटं एकमेकांवर आदळल्यास बोटाच्या टोकांना सूज येते. अशा वेळी त्वरित डॉक्टरांशी संपर्क साधावा. बऱ्याच काळापासून हृदयामध्ये ऑक्सिजनच्या कमतरतेमुळे ग्रस्त असलेल्या लोकांमध्ये अशी लक्षणे दिसतात. हार्ट अटॅक येण्यापूर्वी छातीत तीव्र वेदना होऊ लागतात. या वेदना खांदा, हात, मान आणि पाठीकडे जातात. डाव्या हाताला मुंग्या येतात. गुदमरल्यासारखे वाटणे, अस्वस्थ वाटणे हे हार्ट अटॅक येण्यापूर्वीचे एक मुख्य लक्षण आहे. धाप लागणे, अचानक हृदयाचे ठोके म्हणजेच हार्टबीट वाढणे हे देखील हार्ट अटॅकचे एक पूर्व लक्षण आहे. हार्ट अटॅक येण्यापूर्वी शरीरात ऑक्सिजनची पातळी कमी होते आणि त्यामुळे चिंता, अस्वस्थता आणि निद्रानाश निर्माण होतो. जर तुम्हाला झोपेच्या तक्रारी असतील किंवा व्यवस्थित गाढ झोप लागत नसेल तर वेळीच तज्ज्ञांना दाखवा. विनाकारण येणारा थकवा हे देखील हार्ट अटॅकचे एक मुख्य लक्षण आहे. दीर्घकाळ विनाकारण शरीर थकत असेल तर हा प्रकार हृदयविकाराच्या झटक्याला कारणीभूत ठरतो. हे लक्षण स्त्रियांमध्ये अतिशय सामान्यपणे आढळते.
हा थकवा शारीरिक किंवा मानसिक परिश्रमांमुळे नसतो. अगदी साधं काम केलं तरी देखील शरीर दमते. हृदयाच्या शिरा ब्लॉक झाल्याने छातीत जडपणा येतो, ज्यामुळे आपल्याला मोकळा श्वास घेता येत नाही. मोकळा श्वास घेता न येणे हे देखील हार्ट अटॅकचे एक प्रमुख लक्षण आहे. हृदयविकाराच्या झटक्याच्या जवळपास सहा महिने पूर्वीपासूनच हे लक्षण पुरुष आणि स्त्रियांमध्ये निर्माण होते. छातीमध्ये वेदना होणे हे देखील हार्ट अटॅकमध्ये सामान्यपणे आढळणारे एक लक्षण आहे. पुरुष आणि स्त्रियांमध्ये छातीमध्ये वेदना होण्याचे वेगवेगळे प्रकार दिसतात. त्याची तीव्रता देखील दोघांमध्ये एकसारखी नसते. या वेदना हात, मान, जबडा आणि पोटापर्यंत हळूहळू पसरत जातात. छातीमध्ये वेदना होण्याची इतरही बरीच कारणं आहेत, परंतु त्याकडे दुर्लक्ष मात्र करू नये. त्याचबरोबर हार्ट अटॅक येण्यापूर्वी रक्ताच्या धमन्यांमध्ये अडथळा निर्माण होतो आणि रक्तप्रवाह व्यवस्थित होत नाही. परिणामी पोट फुगणे, मळमळ आणि पोटदुखी असे त्रास होतात. या लक्षणांना फक्त पचनाच्या समस्या समजून दुर्लक्ष करू नका. छातीत दुखताना हे सहसा उजव्या किंवा डाव्या बाजूला, जबड्यात, डावा हात किंवा पाठीत वेदना होतात. काही रुग्णांना वरच्या भागातील उदरच्या मध्यभागी सुद्धा वेदना जाणवतात. अनेकदा या वेदना ऍसिडिटीमुळे आहेत असे रुग्णाला वाटू शकते, परंतु हा फरक लक्षात घेऊन उपचार करणे गरजेचे असते. अशी लक्षणे आपल्या शरीरात दिसू लागली तर लगेच डॉक्टरांचा सल्ला घेऊन योग्य ते उपचार करा आणि निरोगी राहा.